नमस्कार मित्रांनो, अभिनेते राजेंद्र कुमार यांच्या पत्नी आणि अभिनेते कुमार गौरव यांच्या आई शुक्ला कुमार यांचे निधन झाले आहे. त्या लाईमलाईटपासून दूर राहत होत्या, तसेच सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये फारशा दिसत देखील नव्हत्या. राजेंद्र कुमार यांच्याशी लग्न केल्यानंतर त्यांनी त्यांचा संपूर्ण चित्रपट प्रवास जवळून पाहिला होता. त्यांना 3 मुले होती, ज्यात एक मुलगा आणि 2 मुली डिंपल आणि मनोरमा यांचा समावेश आहे. राजेंद्र कुमार यांच्याबद्दल बोलायचे झाल्यास त्यांना चित्रपट उद्योगात जुबली कुमार या नावाने ओळखले जात असे. त्यांचे अनेक चित्रपट चित्रपटगृहांमध्ये किमान 25 आठवडे म्हणजे सिल्वर जुबली चालले होते. त्यांच्या प्रसिद्ध चित्रपटांमध्ये गूंज उठी शहनाई, दिल एक मंदिर, मेरे मेहबूब, संगम आणि आरजू यांचा समावेश आहे. राजेंद्र कुमार यांचे निधन 12 जुलै 1999 रोजी झाले. त्यांचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झाला होता. मात्र आज त्यांच्या पत्नीने या जगाचा कायमचा निरोप घेतल्याने चित्रपटसृष्टीत मोठी शोककळा पसरली आहे. तर आपल्या Marathi Manoranjan TV तर्फे या प्रसिद्ध अभिनेत्याच्या पत्नीला भावपूर्ण श्रद्धांजली.